नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मी अनेक व्हिडिओ केले आणि त्याच्यामध्ये सांगितलं की अमेरिकेच्या निवडणुकीमधला जर का सर्वात मोठा कुठला निर्णायक मुद्दा असेल तर तो इलॉन मस्क यांनी ट्विटर कंपनी विकत घेण्याचा होता. कारण एकदा ट्विटर इलॉन मस्क यांच्या हातात आल्यानंतर तिथले जे डेमोक्रॅट्स आहेत, असे आपले पुरोगामी लिब्बू तिकडचे जे आहेत, त्यांच्या हातामध्ये लोकांचा गळा घोटायला दुसरं काही साधन उरलं नाही, किंबहुना एक महत्वाचं साधन त्यांच्या हातातून निसटलं. इलॉन मस्क यांनी ट्विटर विकत घेतला, त्याचं नामांतर केलं एक्स ह्याच्या स्वरूपामध्ये आणि त्यानंतर त्यांनी बिनधास्त लोकांना हे व्यासपीठ वापरू दिलं. आता आतापर्यंत अमेरिकेमधले लिब्बू हे फार राईट, म्हणजे ज्यांना आपण उजवीकडचे लोक म्हणतो, त्यांना लिहूच देत नव्हते. त्यांनी काहीही लिहिलं की त्याच्यामध्ये काहीतरी खोड काढायची आणि त्या पोस्ट दाबून टाकायच्या. तुम्हाला आणि मला माहिती आहे की इथे सुद्धा पोस्ट दाबल्या जातात, व्हिडिओ दाबले जातात, तुमचं जे नॅरेटिव्ह आहे ते नॅरेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचणार नाही याची काळजी घेतली जाते. तर हे सगळं हा जो डाव होता तो डाव उलटवण्याचं महत्वाचं काम कोणी केलं असेल तर ते इलॉन मस्क यांनी. खरं म्हणजे इलॉन मस्क हे सायन्स आणि टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामधले, परंतु ते याच्यामध्ये उतरले कारण अमेरिकेसारख्या देशाला जो धोका आहे लिंबूंपासूनचा तो ओळखून त्यांनी ह्याच्यात काहीतरी बदल आपण करू शकतो का असा विचार केला आणि या क्षेत्रामध्ये ते उतरले. आज निवडून आलेले डोनाल्ड ट्रम्प यांच्या सोबतीने इलॉन मस्क सतत वावरताना आपल्याला दिसतात आणि अर्थातच अमेरिकेच्या नव्या धोरणावरती मस्क यांच्या विचारांचा प्रभाव असेल हे आता अगदी उघड झालेलं आहे. पण मस्क आहेत त्यांचं समाधान तिथेच झालेलं दिसत नाही. समाधान हो झालं नाही म्हणजे काय, तर त्यांना माहिती आहे की डोनाल्ड ट्रम्प जिंकून आणि त्यांना एक कारकीर्द मिळून हे त्यांच्या मनामध्ये जे काम आहे ते काम पूर्ण होणार नाहीये. आणि म्हणून जर का अमेरिकेची सत्ता हातामध्ये आली असेल तर आता आपला जो दौरा आहे तो युरोपकडे वळवण्याची गरज आहे. हिची खूणगाठ इलॉन मस्क यांनी बांधलेली दिसते, कारण लिब्बूंचा दुसरा महत्वाचा मोठा अड्डा जो आहे तो युरोपामध्ये आहे, युरोपियन युनियनमध्ये आहे आणि वेगवेगळ्या देशांमध्ये ते निवडून आलेले आहेत. तेव्हा तिथे त्याही भूमीवरती त्यांचा पराभव करणं ही महत्वाची गोष्ट आहे, कारण हे जे नेते आहेत लिब्बूंचे ते युरोपात बसतात आणि अमेरिकेमध्ये हस्तक्षेप करत असतात. त्याची इतरही उदाहरणं मी देऊ शकेन, पण मस्क यांनी त्यांची मुलुकगिरी जी आहे ती सगळी आता ब्रिटनकडे वळवलेली दिसते. मलाही आश्चर्य वाटलं की त्यांनी एका मागोमाग एक जी सगळी त्यांची ट्विट्स येत आहेत ती ट्विट्स वाचून ब्रिटनचे पंतप्रधान स्टारमर, कायर स्टारमर असं त्यांचं नाव आहे, ते इतके अस्वस्थ झालेले आहेत की त्यांनी ज्या पद्धतीने मस्क यांचा मुकाबला करायचं ठरवलं ते बघितल्यानंतर मला आश्चर्यचकित होण्याची वेळ आली. खरं म्हणजे या स्टारमर साहेबांच्या हातामध्ये चार वर्षापुरती सत्ता दिलेली आहे आणि ती सत्ता आपण आपली जी धोरणं आहेत ती नीटपणे राबवावीत, लोकांच्या हिताचं काही काम करावं असं काही या स्टारमर यांना वाटत नाही. स्टारमर आणि भारतामधले राहुल गांधी ह्यांच्यामध्ये काहीही फरक नाही असं तुम्हाला जर का मी काही उदाहरणं दिली तर तुम्हाला संपूर्णपणे पटून जाईल. ब्रिटनमध्ये आपल्याला माहिती आहे सध्याला इतक्या प्रकारच्या दंगली उसळत आहेत, तिथे जे इमिग्रंट्स आलेले आहेत, स्थलांतरित आलेले आहेत आणि वेगवेगळ्या देशांमधून तिथे पोचलेले स्थलांतरित हे गुन्हेगारी स्वरूपाची कामं करतात. ब्रिटनमधल्या ज्या मूळ ब्रिटिश महिला आहेत त्यांना त्रास देतात, त्यांच्यावर बलात्कार करतात, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे, अगदी खुनापर्यंत त्यांची मजल जाते. रस्त्यांमध्ये उतरायचं, गाड्या पेटवून द्यायच्या, इमारतींमध्ये आगी लावायच्या. ब्रिटनच्या मूळ अगदी ट्रॅफलगार स्क्वेअर पासून सर्वत्र तुम्ही जर का बघाल तर ह्यांच्या ह्यांचे मोर्चे निघतात आणि मोठ्या उच्च रवामध्ये ते सांगत असतात की एक ना एक दिवस ब्रिटनवरती आम्ही इस्लामचा झेंडा फडकवणार आहोत, इथे शरियाचं राज्य आणणार आहोत. इतक्या ज्या वेळेला ओपनली घोषणा देण्याचं आणि त्याप्रमाणे काम करण्याचं सत्र या लोकांनी आरंभलं, त्यानंतर ब्रिटिश लोक जागे झाले आणि त्यांनी देखील त्याला प्रतिवाद करणारे मोर्चे काढायचा प्रयत्न केला. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की मूळ इस्लामचे जे कोणी प्रवर्तक हे आहेत, कट्टरपंथी इस्लामचे, त्यांच्यावर कुठलीही कारवाई ब्रिटनमध्ये होताना दिसत नाही. पण त्यांचा विरोध करण्यासाठी जेव्हा मूळ ब्रिटिश प्रजा रस्त्यावरती उतरली तेव्हा त्यांच्यावर मात्र पाशवी पोलीस बळाचा वापर केला गेला. पाशवी पोलीस बळ म्हणजे पाशवी, तुम्ही जी जी काही कल्पना करायची ती करू शकता, ते सगळं तिथे घडलं. आणि मग त्यांच्यावरती खटले सगळे, हे सगळे जण फुकट सुटलेले आहेत, त्यांना कोणी काही बोलायला तयार नाही. तेव्हा इलॉन मस्क यांनी याच्यावरती आपला आवाज उठवला आणि त्यांनी सांगितलं की ही ही जी काही धोरणं आहेत ही धोरणं खरी नाहीत. हे तुम्ही म्हणताय खरे की आम्ही सर्व धर्मांचा आदर करतो, परंतु इथे तसं होताना दिसत नाहीये.
कायर स्टारमर यांनी एक विधान केलं की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये मॉस्कवरचे हल्ले, मशिदींवरचे हल्ले आणि इस्लामी जम-, समुदायांवरचे हल्ले खपवून घेणार नाही. आता कायर स्टारमर यांना हे जे विधान त्यांनी केलं त्याच्यावरती मस्क यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले की तुम्हाला फक्त मुस्लिम समुदायाची का काळजी आहे, तुम्हाला तुम्ही खरं म्हणजे पंतप्रधान आहात, तुम्ही तर सर्व कम्युनिटीज बद्दल बोलायला पाहिजे. तुम्हाला एकच धर्म का आठवतं, इतर धर्माचं सुद्धा काळजी घेण्याचं कर्तव्य तुमचं आहे, पदारूढ पंतप्रधान आहात तुम्ही. आता ही जी टोचणी, जी कर्तव्याची टोचणी ही अमेरिकेत बसून इलॉन मस्कनी कायर स्टारमरला लावावी का, तुम्हाला पटतं का सांगा मला. हे कायर स्टारमरनी स्वतः करायला पाहिजे होतं, परंतु ते करत नाहीत आणि म्हणून तो आवाज जो आहे तो इलॉन मस्क उचल उठवताना दिसतायत आणि ह्याच्यानी कायर स्टारमर जे आहेत ते अत्यंत अस्वस्थ झालेले आपल्याला दिसतायत. ही एकच घटना आहे असं नाहीये मित्रांनो, त्याच्यामध्ये काय इलॉन मस्क यांनी इतकी कडवी टीका केलेली आपल्याला दिसते. पहिली गोष्ट त्यांनी काय केली असेल तर ट्विटर विकत घेतला त्यांनी त्यावेळेला तिकडचे जे या स्टारमर टाईप लोकांना विरोध करणारे जे कोणी अकाउंट्स होते ते सगळे ब्लॉक करून टाकलेले होते ट्विटरनी, परंतु इलॉन मस्क यांनी ते सगळे रिइन्स्टेट केले, ते पुन्हा उघडून दिली खाती आणि लोकांना आपल्या म्हणण्याप्रमाणे आवाज उठवण्याची संधी प्राप्त करून दिली, प्लॅटफॉर्म, व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. आणि ह्याच्यामुळे स्टारमर सारखी मंडळी अस्वस्थ झाली, ती चिडली, ह्याच्यात काही नवल नाही. टॉमी रॉबिन्सन सारख्या माणसाला सुद्धा त्यांनी ब्लॉक करून टाकलेला होता, परंतु त्याचाही अकाउंट आता रिइन्स्टेट करून झालेला आहे. ही अतिशय एक महत्वाची पाय पाऊल जे आहे ते इलॉन मस्क यांनी उचललेलं होतं. इलॉन मस्क पुढे असंही म्हणाले, this is dark, he want Soviet Britain. याचा अर्थ काय होतो की कायर स्टारमर यांना ब्रिटनमध्ये सोव्हिएट रशिया बनवायचं आहे. सोव्हिएट रशिया म्हणजे काय, तर कम्युनिस्ट रशिया, आणि ब्रिटनला कायर स्टारमर हे कम्युनिस्ट बनवायला निघालेले आहेत असा या टीकेचा गर्भित अर्थ होतो. आणि मग त्याच्यासाठी त्यांनी स्थलांतरितांबद्दलचं स्टारमर यांचं धोरण आणि तिथली जी एकंदरीत गुन्हेगारीची पार्श्वभूमी आणि त्याच्यावरती कुठलीही कारवाई न करण्याचं सरकारचं जे धोरण आहे ह्याच्यावरती कडक टीकेची झोड उठवलेली तुम्हाला दिसेल. हे इलॉन मस्क कडून, म्हणजे तुम्ही म्हणाल की इलॉन मस्कचा काय संबंध आहे, परंतु मी तुम्हाला सांगितलं की केवळ अमेरिकेमध्ये लिब्बूंचा पराभव करून उपयोग नाही, त्यांना युरोपात सुद्धा हरवणं तेवढंच महत्वाचं आहे. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तुम्हाला सांगितलं मी की ब्रिटिश लोक रस्त्यावरती उतरले, त्यांच्यावरती ऍक्शन झाली आणि त्याला विरोध कोणी केला तर त्याला विरोध इलॉन मस्कनी केला. स्टारमर मात्र त्याचं समर्थन करत होते. पोलीस ऍक्शनचं समर्थन स्टारमर करत होते. ही लोकांना तुम्हाला कल्पना करा, तुम्ही ब्रिटिश जनतेला काय वाटलं असेल, तुम्हाला मला काय वाटत होतं तेच आज ब्रिटिश जनतेला वाटतंय. आणि मग त्यांच्या बाजूनी उभा राहणारा जो इलॉन मस्क आहे तो त्यांना जवळचा वाटला तर मला नवल वाटणार नाही. तेव्हा अशा पद्धतीमध्ये ब्रिटनचं जे वातावरण अत्यंत गढूळ झालेलं आहे, त्या गढूळ वातावरणामध्ये इलॉन मस्क हा एकच आपला तारण करताय असं लोकांना वाटलं तर त्याच्यात विशेष नाही. इलॉन मस्क यांच्या खुद्द वडिलांनी सुद्धा काही ट्विट्स केलेली आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की अशा पद्धतीने कीर स्टारमर जे ब्रिटनचं जे परिवर्तन करायला बघतायत तसं नाहीये. लोक ह्या ब्रिटनकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात. एक लोकशाहीची जननी असलेला देश आणि न्यायप्रियतेसाठी प्रसिद्ध असलेले ब्रिटन, ही जी प्रतिमा आहे तुमची, त्या प्रतिमेला तडा जातोय तुमच्याच ऍक्शन्स मधून, परंतु त्याच्यावरती कारवाई काहीच नाही. आता हे जे वाक्य आहे ते एरॉल मस्क म्हणजे मस्क यांचे पिताश्री ह्यांनी केलेलं आहे. त्यांनी ज्या ज्या लोकांना, ब्रिटिश लोकांना तुरुंगात डांबण्यात आलं कारण त्यांनी निदर्शनं केली कट्टरपंथी इस्लामच्या विरोधामध्ये, त्याला सुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला आपल्याला दिसेल. ते सांगतात की संपूर्ण जग हे इंग्लंडकडे मार्गदर्शनासाठी बघत असतं, परंतु आज परिस्थिती अशी झाली आहे की स्टारमर यांच्या धोरणामुळे एकंदरीतच ब्रिटनमध्ये अन इंग्लिश म्हणजे जे ब्रिटनच्या परंपरेला साजेसे नाहीत अशी धोरणं आणि अशा कारवाया तिथे घडून येताना आपल्याला दिसत आहेत. हे वातावरण तुम्हाला वाटेल की मी एखाद दुसरं उदाहरण देते, परंतु तसं नाही. तुम्ही जर का ट्विटरवरती जाल तर तुम्हाला कित्येक पब्लिक रिॲक्शन दिसतील आणि त्याच्यामध्ये ज्या दोन तीन ठळक ज्या पब्लिक रिॲक्शन्स आहेत ते मी तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये सांगते. काही गोष्टी आहेत अशा की एका एक स्त्री आहे, तिने टेलफर्ड मध्ये एक इंटरव्ह्यू दिला आणि त्याच्यामध्ये ग्रूमिंग गँग्स म्हणजे ब्रिटनमध्ये झुंडीनी हे कट्टरपंथी इस्लामी फिरत असतात आणि ते ब्रिटिश मुलींना टार्गेट करतात, त्यांचं सावज बनवतात आणि मग त्यांना फशी पाडतात, वेळ प्रसंगी त्यांचे खूनही करतात. जी कथा लव जिहादची आपण भारतामध्ये बघतो तीच अवस्था ब्रिटनमध्ये. तिथे तर अगदी बलात् म्हणजे त्याला म्हणू आपण बळजबरीने पळवून सुद्धा मुली नेल्या जातात आणि त्यांच्यासोबत हे असे व्यवहार केले जातात. तेव्हा ह्या अशाच एका प्रसंगाचं त्या, त्या वर्णन त्यांनी त्या इंटरव्ह्यू मध्ये केलं. त्याच्यासाठी अटक कोणाला झाली तर त्या ब्रिटिश महिलेला जिनी ती मुलाखत दिली, इंटरव्ह्यू दिला त्याच्यामध्ये. तेव्हा त्या महिला म्हणतात की मी कॅमेरून बेल नावाची एक महिला आहे आणि तिने टिकटॉक वरती एक व्हिडिओ होता त्याच्यावरती आपलं काही बोलणं केलं, त्याच्यानंतर तिला तुरुंगात डांबण्यात आलं. म्हणजे तुम्ही कल्पना करा तिला काय वाटलं असेल. ही केवळ तेवीस वर्षाची मुलगी आहे आणि तिने ते सगळं वर्णन केलं की हे लोक कसे आले, काय करत होते. परंतु तिने जे काही वर्णन केलं त्याच्यावरती जज साहेबांचं म्हणणं असं की हे हिनी बोलता कामा नये होतं, कारण तिच्या बोलण्यामधून हे बोलणं प्रक्षोभक आहे आणि म्हणून दंगली उसळण्याची शक्यता आहे आणि म्हणून potential to fan the flames, potential to flam fan the flames असे शब्द जज साहेबांनी वापरले तिच्यासाठी. कल्पना करा तुम्ही, त्या अशा पद्धतीने जर का तुम्ही लोकांना ट्रीट करणार असाल, ज्या त्यांच्या न्याय्य मागण्या आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करणार असाल, तर ब्रिटनची अवस्था जी आहे ती दोन हजार चौदा सालचा हिंदुस्थान आहे अशी तुम्ही कल्पना करू शकता. आणि म्हणून एकंदरीतच इलॉन मस्क यांनी एक ठाम निर्णय घेतलेला दिसतो की मी ब्रिटनच्या पॉलिटिक्सवरती ते उघडपणे टीका करतात, स्टार्मरवर टीका करतात. त्यांनी अस्वस्थ झालेले जे स्टार्मर आहेत त्यांनी काही उदाहरण निर्णय घेण्याचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की स्टार्मर चिडलेले होते आणि त्यांनी सांगितलं की इलॉन मस्क यांना काही मी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक सेमिनार घेतोय आणि त्याच्यामध्ये मी इलॉन मस्क यांना अजिबात इन्व्हाइट करणार नाही. We are not going to invite the world's leading technology innovator and industry leader Elon Musk to our U K conflab because he said mean stuff about me and my ego is too fragile. म्हणजे माझ्याबाबत त्यांनी अत्यंत घृणास्पद वक्तव्य केली आणि माझा आत्माभिमान दुखावलेला आहे आणि म्हणून मी ह्या टेक्नॉलॉजी लीडरला ह्या आमच्या सेमिनारमध्ये बोलवणार नाही असं जेव्हा स्टार्मर सांगतात तेव्हा त्यांचं व्यक्तिगत हित जे आहे ते देशाच्या हिताच्या ते वर धरतात असा त्याचा अर्थ होतो.
पण तुम्हाला देशाचं हित बघायचं असतं तर तुम्ही आजच्या घडीला सर्वात मोठा जो इनोव्हेटर आहे, संशोधक आहे आणि एक यशस्वी उद्योजक आहे, त्याला तुम्ही तिथे बोलवायला पाहिजे होतं. पण तुम्ही त्याला बोलवत नाही, कारण तो तुमच्यावरती झोंबडी टीका करतो. मग देशाचं हित खड्ड्यात गेलं तरी चालेल असं या स्टारमर साहेबांना वाटत असतं. आणि ते म्हणतात की आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये मध्ये जरूर प्रगती करू, आम्हाला इलॉन मस्कची काहीही गरज नाही, आम्ही त्यांच्याशिवाय त्यांच्या गुंतवणुकीशिवाय सुद्धा अशा पद्धतीची प्रगती करू शकतो. तेव्हा त्यांना आपण खरं म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे त्यांचं आणि शुभेच्छा द्यायला पाहिजे. स्टारमर यांनी आणखी एक अत्यंत कडवी टीका इलॉन मस्कवर केली की इलॉन मस्क काय आता माझ्या विरोधकांना शंभर मिलियन डॉलर डोनेशन देणार आहेत का, असा प्रश्न त्यांनी विचारला. आणि खरं म्हणजे स्टारमर यांनी धाडस दाखवलं, म्हणजे निर्भय वगैरे ते बहुतेक आपल्याकडच्या सभा ऐकून ते निर्भय झालेले असतील आणि त्यांनी अगदी जाहीर प्रश्न विचारला की देणार आहात का तुम्ही शंभर मिलियन डॉलर त्यांना, त्यांचे जे विरोधक आहेत नायजेल फराज म्हणून, तर नायजेलना शंभर मिलियन डॉलर हे देतील, हे स्टारमरनी चेष्टा केल्यासारखं, टर उडवल्यासारखं खरं म्हणजे लोकांना दाखवलं, परंतु ते मनातनं इतके घाबरलेले आहेत की आता स्टारमर हे कायदा बदलायला निघालेत. लक्षात घ्या, कायदा बदलायला निघाले. ते कायद्यामध्ये अशी तरतूद करणार आहेत की एका व्यक्तीला दहा हजार पाऊंडाच्या वरती राजकीय पक्षांना देणगी देता येणार नाही, अशा पद्धतीची तरतूद आपल्या कायद्यातच करून घ्या. म्हणजे ही इलॉन मस्कनी शंभर मिलियन डॉलर स्टारमरला देणार, तुमच्या नायजेल फराजला देण्याची पाळीच उद्भवणार नाही. इतकी जर का तुम्ही तुम्हाला इलॉन मस्कची धास्ती बसलेली असेल तर त्याच्यापेक्षा आपलं चुकतंय काय ह्याचा कुठेतरी तर विचार कराल की नाही. आणि हे सगळं आत्ताच घडतंय स्टारमरच्या बाबतीत असं नाहीये. ह्याच्या अगोदर जे ऋषी सुनाक होते त्यांच्या ज्या गृहमंत्री बाईसाहेब आहेत त्यांनाही राजीनामा द्यावा लागला. त्यांनी तर आकडेवारीनुसार सांगितलेलं होतं की बघा, हे ज्या ग्रुमिंग गँग्स म्हणतात, म्हणजे मी जो उल्लेख केला की झुंडीनी ही कट्टरपंथी इस्लामी मुलं फिरतात आणि ब्रिटिश मुलींना पळवून नेतात आणि त्यांच्यावर अत्याचार करतात, तर याची आकडेवारी देऊन त्या बोललेल्या होत्या स्वेला ब्रे ब्रे ब्रेवरमन. परंतु त्यांना सुद्धा ऋषी सुनाक यांनी तुम्ही शांतपणे घ्या आणि तुमच्याकडे पुरावा नसेल तर अशा पद्धतीचे वक्तव्य करू नका असा सल्ला पंतप्रधान म्हणून सुनाक यांनी सुद्धा दिलेला होता. तेव्हा हे जे लिबरल्स आहेत ना, ब्रिटनमधले, ते काही कमी नाहीयेत, ते अमेरिकन लिबरल्स पेक्षाही अधिक उपद्रवी आहेत असं तुम्ही लक्षात घ्या. आणि ही बाब जी आहे ती केवळ ब्रिटनमध्ये नाही, हीच गोष्ट फ्रान्समध्ये आहे आणि तीच गोष्ट जर्मनीत आहे आणि युरोपाच्या इतर महत्वाच्या देशांमध्ये सुद्धा आज ह्याची लागण झालेली आहे. तेव्हा सुरुवात जी आहे ती मस्क यांनी ब्रिटन पासून केली. ही गोष्ट अत्यंत, मी तर म्हणते की हा एक निर्णायक पुन्हा एक क्षण आलेला आहे, निर्णायक क्षण आलेला आहे आणि लिब्बूंनी जागं होण्याची गरज आहे की अशा पद्धतीमध्ये तुम्हाला कोणीही आजपर्यंत युरोप असेल किंवा अमेरिका असेल धादांत खोट्या वर्णनांवरती सत्ता हातामध्ये घेतल्या. क्लायमेट चेंज, क्लायमेट चेंज बाबत मी सांगितलं, मस्क यांचं म्हणणं एवढंच आहे की ठीक आहे, क्लायमेट चेंज जर का महत्वाचा असेल तर त्याच्यासाठी तंत्रज्ञानाची मदत घ्या, तंत्रज्ञानाला त्याच्यावरती सोल्युशन मिळवू द्या. तुम्ही हे जे काही सगळं करताय की रिन्युएबल एनर्जी अमुक तमुक, ज्याच्यामध्ये अजून तंत्रज्ञान उपलब्ध नाही आणि लोकांचं जीवन तुम्ही दुर्धर करताय, ही बाब खरी नाही. परंतु मस्क यांचा जो विचार आहे त्या विचाराशी हे लिंबू जुडलेले नाहीयेत, कारण त्यांच्या मते जसं जग असायला पाहिजे तसंच ते असायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये ते एक स्वल्पविराम सुद्धा टाकून घ्यायला तयार नाहीयेत, कुठलाही बदल करायला तयार नाहीयेत. तेव्हा ज्या अवस्थेमध्ये अमेरिकेच्या कमला हॅरिस बाईसाहेब गेल्या आणि त्यांच्या बाजूनी केवढा मोठा डिंडिम पुकारला जात होता, तुम्हाला आठवत असेल की हॅरिसच कशा जिंकणार याच्या पलीकडे दुसरा कुठला रिपोर्ट तुम्ही वर्तमानपत्रांमधून त्या काळामध्ये बघितला नसेल आणि त्या सणसणीत आपटल्या, सणसणीत आपटल्या. डोनाल्ड ट्रम्प यांचा मला वाटतं तुम्ही तो त्यांच्या विजयाचा जर का नकाशा बघाल तर इथे तिथे कुठेतरी काही जे पुंजके निळ्या रंगाचे दिसतायत ते सुद्धा पुंजके अशा ठिकाणी आहेत की जिथे वोटर I D card जे असतं किंवा हा अमेरिकेचा मतदार आहे ह्याचं ओळखपत्र तपासून बघा, अशी जिथे रिक्वायरमेंट होती तिथे ट्रम्प जिंकले आणि जिथे ती रिक्वायरमेंट नव्हती, गरज नव्हती, तिथे कमला हॅरिस जिंकल्या. हा महत्वाचा फरक आहे. आणि जिथे जिंकल्या तिथे सुद्धा गेल्या वेळी जितकं मार्जिन मिळालेलं होतं, जितकी जास्त मतं मिळालेली होती बायडेन यांना, त्याच्यापेक्षा कितीतरी कमी प्रमाणामध्ये हॅरिसना मतं मिळालेली दिसतात. तेव्हा पराभवामधून बोध घेईल तो खरा नेता असतो. आणि तो जे हे ह्या सगळ्यांचं म्हणणं काय, तर आम्ही शास्त्रीय दृष्टिकोनातून समाजशास्त्राचा विचार करत असतो.
मग तुम्ही शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करता तर तुम्ही शास्त्र कशावरती असतं? ते तर सत्यावरती असतं, फॅक्ट्सवर असतं. वस्तुस्थिती काय ही आधी मान्य करायला लागते तर शास्त्राला आरंभ करता येतो. परंतु ती वस्तुस्थितीच नाकारायची हे या लिंबूंचं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून त्यांचा एका मागून एक पराभव होताना दिसेल. जी अवस्था भारतामध्ये राहुल गांधी यांची झाली तीच ब्रिटनमध्ये कायर स्टारमर यांची होणार नाही अशी ग्वाही कोणी देऊ शकत नाही. स्टारमर जर का वेळीच जागे झाले नाहीत, सावध झाले नाहीत तर तुम्हाला इथून पुढे वेगवेगळ्या पद्धतीची संकट ब्रिटनवर येताना दिसतील. आधीच ते आर्थिक खाईमध्ये आहेत. संपूर्ण युरोप हा तबाह झालेला आहे, तबाह, नाश पावलेला आहे. ज्या पद्धतीमध्ये तिथे महागाईचं संकट लोकांवरती आहे, म्हणजे या ब्रिटनचीच कथा सांगितली जाते की लोकांना विजेचं बिल परवडत नाही, भाडं परवडत नाही, म्हणून वेगळी राहणारी मुलं आता पुन्हा आई वडिलांसोबत राहायला त्यांनी सुरुवात केली आहे. कुठे ना कुठेतरी जो काही तुटपुंज उत्पन्न आहे त्याच्यानी निदान दोन वेळचं खायला मिळेल अशा भ्रांतीमध्ये ब्रिटनचे नागरिक आहेत. आणि दुसऱ्या बाजूला हे लिबरल्स हे कट्टरपंथी इस्लामी झुंडींवरती मिळ कराच्या रूपाने येणारा पैसा उधळून टाकायला उत्सुक झालेले आहेत. हे चित्र लोकांना पचणार नाहीये, पचणार नाहीये, परंतु ते त्याच्यातून जागे होणार नाहीत. सोरोस असतील, सोरोस हे एक नाव घ्यायचं असे तिकडे एक हजारभर सोरोस असतील युरोपामध्ये, परंतु इलॉन मस्क एकटेच आहेत आणि त्यांनी जो आवाज उठवलाय तो आवाज महत्वाचा आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. थोडासा मोठा झालाय व्हिडिओ, परंतु अत्यंत महत्वाचा आणि गंभीर विषय आहे म्हणून मी त्याच्यावर व्हिडिओ केला. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.